नमस्कार. आज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, K D Choudhari Dalimb yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी आपल्याला सांगू इच्छितो की गेली तीन चार दिवसामध्ये डाळिंबाच्या बागा रेटमध्ये अगदी चांगल्या प्रकारची वाढ आपल्याला जाणवत आहे. त्याची परिस्थिती आज आपल्याला जाणवली असेल की आज पुष्पराज नरहरी करपे, तालुका सांगोला, म्हणजे राजुरी या गावातून शेतकरी आलेले आहेत. मला वाटतं एक दोन दिवसापूर्वी पण आपला माल असेल ना? दोन दिवसापूर्वी आपला माल होता आणि दोन दिवसानंतर आज पुन्हा माल रविवारी आलेला आहे विक्रीला. तर तुम्हाला दोन दिवसामध्ये काय तुम्हाला तपास जाणवली जाणवली
मार्केट वाढलंय चांगलं.
साधारणतः परवाचा रेट काय गेला होता, आजचा रेट तुम्हाला काय मिळाला?
एकशे बावीस, एकशे वीस रुपये गेले तर आज एकशे पंच्याऐंशी रुपये.
एकशे वीस रुपये बरोबर गेला होता, ते आज एकशे पंच्याऐंशी रुपये किलो गेलेला आहे. त्याच्या खालची रस काय गेली होती तिथं?
अं, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये गेले.
बरं, एकशे पंधरा एकशे बासष्ट रुपये गेली.
हा, एकशे पासष्ट.
त्याच्या खाली काय गेलं होतं?
ते एकशे दहा रुपये गेले.
एकशे दहा एकशे बेचाळीस. म्हणजे कमीत कमी ऍव्हरेजली तीस रुपये किलो वाढ झाली. ऍव्हरेजली ऍव्हरेज तीस रुपये वाढ आहे, तीस रुपये किलोमध्ये. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की सध्या डाळिंबाची आवक घटलेली आहे आणि पुण्यामध्ये चांगली डिमांड वाढलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण मार्केटला माल नक्कीच घेऊन यावं. जे शेतकरी नवीन आहेत त्यांनी मोकळे फिरायला आलं पाहिजे. जे शेतकरी जुने आहेत त्यांनी मार्केटला माल कसाही डायरेक्ट आणणार चालेल. फक्त शनिवारची विक्री बंद असते. आता रनोऱ्यांचाही माल असतो. रनोरा नाव सांगा तुमचं.
संपत आढळराव राहणार देवणी, तालुका फलटण.
तर आता परवाचा रेट आणि आजचा रेट काय झाला? आता तुमचा दहा दिवस झाला माल चालू आहे, पंधरा दिवस माल चालू आहे.
तीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे.
बरोबर, किती टक्के वाढ झाली?
तीस टक्के.
तीस टक्के वाढ झाली. तीस टक्के जनरली तीस टक्के वाढ आहे. तीस टक्के मी सांगत नाही, हे स्वतः शेतकरी सांगतात. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे, जागेवर देण्यापेक्षा मार्केटला घेऊन या. जे जुने शेतकरी आहेत ते डायरेक्ट घेऊन येतील, परंतु जे नवीन शेतकरी आहेत ते मोकळे फिरायला मार्केटला या आणि मग मार्केटला आल्यानंतर तपासणी करा, मार्केटला द्यायचा का जागेवर द्यायचा हे आपण पडताळणी करून पहा. कारण का मार्केटला हे ॲव्हरेज वाढत जाणार आहे, मला आवक घटलेली आहे. त्यामुळे जागेवर द्यायचा प्रयत्न करू नका. एवढंच यानंतर सांगू इच्छितो. धन्यवाद.